कुकडीच्या पाण्यासाठी श्रीगोंद्यावर अन्याय होत असतो यावर्षी मागील आवर्तन हे एक मार्च ते सात एप्रिल दरम्यान झालं मात्र फक्त सहा दिवसीय पाणी श्रीगोंद्याच्या वाट्याला आल्याने काही शेतकरी वर्गांच्या फळबागा उभीपिक पाण्या वाचून जळू लागले आपल्या हक्काचे असणारे सहा ते सव्वा सहा टीएमसी पाणी यातून आपल्या वाट्याला फक्त दोन ते अडीच टीएमसी पाणी येत असून बाकी पाणी ह नेते मंडळी वापरत असल्याचा आरोप केला आहे कालवा सल्लागार समितीवर श्रीगोंदा तालुक्याचे सर्वात जास्त सदस्य असूनही यामध्ये पदसिद्ध असणारे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे कुकडी कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप या असताना देखील कुणीही कालवा सल्लागार समितीच्या मीटिंगमध्ये आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी त्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी आग्रही भूमिका घेत नसल्याचा आरोप शेलार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे नमस्कार सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी श्रीगोंदा तहसील कचेरीच्या समोर काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोकडीचं आवर्तन त्वरित आवर सोडण्यात यावं यासाठी आंदोलन करण्याचं धरण आंदोलन करण्याचा निर्णय झालेला आहे उन्हाळी आवर्तन एक मार्च ते सात एप्रिलच्या दरम्यान झालं आणि त्या कालखंडामध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांना फळबागांना पाणी मिळालंच नाही आणि म्हणून आज शेतकऱ्यांची सगळी उभी असणारी पिकं आणि फळबागा हे अत्यंत संकटात सापडलेले आहेत आणि म्हणून या फळबागांना या उभ्या पिकांना आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यात असणारे सगळे स्रोत भरण्यासाठी तातडीने आवर्तन सुटलं पाहिजे यासाठी सहा मेलात आमचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी पत्र दिलेलं होतं वीस मेला आंदोलन ठरलेलं होतं मात्र निवडणुकीच्या कामाचा अधिकारी असल्यामुळे त्यांनी विनंती केली म्हणून सात दिवसाची मुदत वाढवून दिली आणि सत्तावीस तारखेला या प्रश्नी आंदोलन ठेवलेलं आहे श्रीगोंदा तालुक्याचं हक्काचं पाणी मिळावं श्रीगोंदा तालुक्याला मागच्या आवर्तनामध्ये पाणी मिळालं नाही म्हणून सुरुवात श्रीगोंदा तालुक्यापासून करावी ही मागणी घेऊन सत्तावीस तारखेला आंदोलन करणार आहोत त्याचबरोबर वादळाचा मोठा तडाखा श्रीगोंदा तालुक्यातल्या अनेक गावांना बसलेला आहे प्रशासकीय यंत्रणेकडून पंचनामे अत्यंत संथ गतीने चाललेले आहेत या वादळाचा तडाखा बसला या तालुक्यातले लोकप्रतिनिधी मात्र त्या बाबतीत अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे त्या प्रश्नाच्या बाबतीत त्यांनी कुठलंही गांभीर्य घेतलेलं नाही आणि त्याच्यामुळे संत गतीने पंचनामे हे चाललेले आहेत खूप मोठं नुकसान या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे घरांची फडधड झालेली आहे पिकांचं नुकसान झालेलं आहे याचे तातडीनं शासनाने पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या आंदोलनामध्ये त्या दिवशी करणार आहोत श्रीगोंदा तालुक्यात हक्काचे पाणी मिळावे मागील आवर्तनात तालुक्यातील शेतकऱ्यांचे पाणी मिळाले नाही म्हणून आवर्तनाची सुरुवात श्रीगोंदा तालुक्यापासून करावी ही मागणी घेऊन आंदोलन करणार असल्याचे शेलार यांनी सांगितलं जनजागर मराठीसाठी गणेश कांबळे श्रीगोंदा